नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपण साधारण 2 दिवस हे बागेत मुक्कामासाठी आलेलो आहोत, कारण डॅडी आणि जीजू हे रायगड दर्शनासाठी निघालेले आहेत आणि इथे बागेमध्ये रेस्टॉरंट वगैरेच्या कामासाठी मी, दीदी आणि बाकी आमचे मदत करणारे जे कामगार आहेत ते आम्ही रेस्टॉरंटवर आहोत. तर रात्री दीदीला सोबतीसाठी मी आणि श्लोक इथे आहे. हाय श्लोक, से हाय. हाय. तर आज म्हणालो आता संध्याकाळ झालेली आहे, जोरदार विजेच्या कडकडाटांसोबत पाऊस इकडे पडत आहे. काल पूर्ण रात्र पाऊस पडला आणि अजूनही पाऊस पडत आहे. तर संध्याकाळी म्हणालो जेवायसाठी काय करायचं, तर आम्ही करणार आहोत बटाट्याची कापं आणि डाळ आणि भात. तर बोललो आम्ही ज्या पद्धतीने बटाट्याची कापं करतो ना ते तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवूया. तर आता आपण रेस्टॉरंटला आलेलो आहोत. हे बघा, हे मागे आता रेस्टॉरंट आहे आपलं. रेस्टॉरंटच्या किचनमधनं आता आपण बटाटे घेणार आहोत आणि मग इकडनं घरी जाऊन बटाट्याची कापं करणार आहोत. ठीक आहे, तर चला पटपट तयारी करूया आणि बटाट्याची कापं करण्यासाठी सुरुवात करूया. तर नमस्कार, आता आपण आलेलो आहोत आपल्या किचनमध्ये, जिथे आता आपण आपलं जे बटाट्याची कापं आहेत ती आपण करणार आहोत. तर सामग्री जी काही लागणार आहे ती सगळी आता आपण एकत्र गोळा करून घेतलेली आहे. तर अगोदर तुम्हाला दाखवतो आपल्याला बटाट्याची कापं करण्यासाठी काय काय लागणार आहे ते. तर आपल्याला लागणार आहेत बटाटे. तर आपण साधारण 3 बटाटे घेतले आहेत, कारण आम्ही 3 जण आहोत आणि 3 बटाट्यांची बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात कापंही होतात. मग आपल्याकडे आहे तांदळाचं पीठ. बरीचशी लोकं रवा वापरतात, पण आपण नेहमी फ्राय करायसाठी मासे म्हणा किंवा कापं म्हणा आपण तांदळाचं पीठच वापरतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हिंग, मग थोडं हळद लागणार आहे, मग चिरंजीव फार्म फ्रेशचा मालवणी मसाला आणि लाल तिखट. आणि लाल तिखट लागणार आहे, पण लाल तिखट फक्त कलरसाठी आपण थोडं एक रेडिश कलर याला वापरणार आहोत. तर आणि फ्राय करायसाठी तेल लागणार आहे आणि मीठ लागणार आहे चवीपुरतं.
तर सगळ्यात अगोदर आपण बटाटे चांगले धुवून घेतल्यानंतर त्यांची कापं करणार आहोत, म्हणजे स्लायसेस करणार आहोत. तर ते तुम्ही स्लायसरवरही करू शकता किंवा जर तुम्हाला जमत असेल तर सुरीने पण तुम्ही स्लायसेस कट करून घेऊ शकता. तर ही जी कापांची जी साईज आहे ना, जाडी आपण म्हणतो, ती थोडी जास्त जाड असली पाहिजे, कारण जे पण गोष्टी आपण तळतो, जसं आपण बटाट्याची भजी तळतो तेव्हा त्याला आपण जरासं पातळ असं हे स्लाईस करू शकतो. पण ज्या गोष्टी आपण फ्राय करणार आहोत डायरेक्टली तव्यावर, तर ते करपत नाही आणि चांगलं असं एक टेक्स्चर त्यांना येतो. तर आपण कापलेली जी कापं आहेत ना, ते आता एका भांड्यामध्ये घेऊन त्याला थोडा वेळ मीठ लावून जर ठेवलात तर त्याचं जे पाणी असतं, आपण जे म्हणतो ना स्टार्च असतो, तो निघून जातो आणि कापं ही जास्त खुसखुशीत होतात. आता आपण आपली जी कापं आहेत ती मस्त अशी कापून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आधी आपण घातलेला आहे हिंग, मग आपण हळद घालणार आहोत, त्यानंतर लाल तिखट आणि मग आपला चिरंजीव फार्म फ्रेशचा मालवणी मसाला, घरगुती मालवणी मसाला. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण हे थोडं वरखाली करू शकता. छानपैकी त्याला मिक्स करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे जो मसाला आहे ना तो प्रत्येक कापाला एकसर सगळीकडे लागला पाहिजे. आपण एका फ्राईंग पॅनवर तेल तापवून घेणार आहोत. आता हे बटाटे जेव्हा बटाट्यांचे कुठलाही पदार्थ आपण करतो, तुम्ही वडापाव म्हणा किंवा कापं म्हणा किंवा भजी म्हणा, तेव्हा मिठाचा जो प्रमाण आहे ना तो एखाद दोन वेळा केल्यानंतरच तुम्हाला कळणार. कारण काय होतं, कधीतरी बटाट्याला मीठ जास्त लागतं. तर सॅम्पलसाठी काय करायचं, अगोदर एखाद काप हे ना हे तळून बघायचे आणि मग टेस्ट करून बघायचं पूर्ण झाल्यावर, आणि मग तुम्हाला कळेल की मीठ जास्त आहे कमी आहे. जास्त असेल तर त्याला काय परत आणखीन थोडा बटाटा स्लाइस करून घालावा लागेल, कमी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे वाढवू शकता. कापं आहेत ना ही चांगल्या प्रकारे तांदळाच्या पिठात कोट करून घ्यायचे आहेत आणि या फ्राईंग पॅनवर एक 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 करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर ही जी बटाट्याची कापं आहेत ना, ही मालवणात मालवणी माणसं जी आहेत हे पिठी भाताबरोबर जास्त खाणं प्रिफर करतात. पण आज संकष्टी असल्यामुळे आपण वरण भात केलेला आहे. तर वरण भाताबरोबर काय, तर बटाट्याची कापं आज आपण केलेली आहे. आता एका बाजूनी ते तयार झालेले आहेत, तर आपल्याला कापं जी आहेत ही परतून घ्यायची आहेत. आता कापं जी आहेत हे तुम्ही जरा मीडियम टू हाय फ्लेमवर करू शकता. एकदम लो फ्लेमवर केलात ना तर तेल खेचून घेणार बटाटे आपले आहेत ते. आपली कापं ही दोन्ही बाजूनी मस्तपैकी रेडी झालेली आहेत आणि आता आपण ती काढूया. हे बघा, सुंदर अशी आपली बटाट्याची कापं आता तयार झालेली आहेत आणि आता आपण टेस्ट करूया ती आणि बघूया कशी आहेत ती. बघा, मस्त अशी कापं तयार झालेली आहेत. आता एवढी कापं काय मी एकट्याने एका बैठकीत खाणार नाही आहे, फक्त तुम्हाला टेस्ट करून देण्यासाठी किंवा एक रिव्ह्यू देण्यासाठी ही घेतलेली आहे. आणि तिकडे ना आमची कुल्फी बसली आहे बघा. कुल्फी, बटाट्याची कापं हवी का? ये. कुल्फीला ना बटाट्याची कापं खूप आवडतात. ती एकटक नजर लावून दीदीकडे बघते आहे की बाबा तिला केव्हा देणार. तर चला आपण आपली कापं जी आहेत ना ती टेस्ट करूया. सध्या गरम आहेत, पण गरम गरम खायला पण मजा येणार. मस्त
काय ते नेहमी कुल्फीचं सांगत असतात. वा.
सुंदर झालेले आहेत. वरून मस्त तांदळाच्या पिठाचा एक क्रिस्पीनेस त्याला आहे आणि आतून बटाट्याला जे लागलेला आपण मसाला आहे, मालवणी मसाला आपण जो प्रामुख्याने वापरला आहे ना, अप्रतिम अशी चव आहे, अप्रतिम अशी चव आहे, मस्त. आता डाळ भातही रेडी झालेला, पटकन डाळ भाताबरोबर ही बटाट्याची कापं आपण खाऊ घेऊया. तर काय आणखीन एक तुम्हाला एक आयडिया देतो की ज्याप्रमाणे आपण बटाट्याची कापं केलेली आहेत त्याच सेम प्रकारे आपण आणखीन काही पदार्थ करू शकतो. आपण कच्च्या केळीची जी कापं आहेत ना तीही आपण करू शकतो, मग वांग्याची कापं आपण करू शकतो, मग फणसुल्याची कापं आपण करू शकतो, विलायती फणस जे आपलं असतं, आणि बटाट्याची कापं. एक्झॅक्टली सेम रेसिपी आपल्याला वापरायची आहे, काहीच त्याच्यामध्ये बदल करायचा नाही आहे. ओके, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल गाव गजालीवर आपण कोकणातल्या व कोकणातल्या जवळपासची जी संस्कृती आहे, खाद्य संस्कृती म्हणा किंवा इतर जे संस्कृती आपल्याकडे आहे ते आपल्या चॅनलवर नेहमीच आपण दाखवत असतो.
तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करायला विसरू नका. सध्यासाठी एवढंच. मी माझी बटाट्याची कापं खातो. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. पुन्हा भेटूया.
अप्रतिम अशी झालेली आहेत.
कुल्फी कापा पाहिजेत? बटाट्याची कापा पाहिजेत का?